नमस्कार. यापूर्वी आपण उड्डाण या कथेचे वाचन केले होते. आज आपण Ravanachya Lanket या कथेचे वाचन करणार आहोत. हनुमान लंकेच्या तटाशी आला तेव्हा त्याने आपला अजस्त्र देह साधारण माकडा एवढा केला होता, कारण कोणी संशयाने पाहू नये व आपल्या कामात व्यत्यय येऊ नये हा त्याचा हेतू होता. लंका नगरीच्या भोवती राक्षसांचा करडा पहारा होता. हनुमानाने तटावरून आत उडी घेतली खरी, पण त्याच वेळी एक अक्राळ विक्राळ स्त्री त्याच्या पुढे येऊन ठाकली. म्हणाली, काय रे मर्कटा, कोण आहेस तू? मला असे उर्मटपणाने विचारणारी तू कोण आहेस हे आधी सांग. हनुमानाने खडसावले. त्यावर ती म्हणाली, मी या लंकेची नगरदेवता आहे. असं, मी केवळ एक मर्कट लंका नगरीचे वैभव पाहायला आलो आहे. पण माझ्या अनुज्ञे वाचून इथं येण्याचं धाडस तरी कसं केलंस, असं तिने दरडावून विचारले व हनुमानावर प्रहार करण्यासाठी हात उगारला. तेवढ्यात हनुमानाने स्त्रीला ठार मारू नये या शास्त्रानुसार तिला न मारता केवळ हलकासा ठोसा तिच्या छातीवर ठेवून दिला. पण त्या ठोशानेही ती कोलमडली. स्वतःला सावरता सावरता म्हणाली, तू भलताच बलशाली आहेस. अरे अरे, रावणाचा नाश जवळ आला हेच खरे. कशावरून? हनुमानाने विचारले. अरे, ब्रह्मदेवाने एकदा मला सांगून ठेवले आहे की जेव्हा एखादे सामान्य मर्कट तुला धक्का देऊन तुझा पराभव करील तेव्हा रावणाचीही शंभर पापे भरली असून त्याचा विनाशकाल जवळ आला आहे असे समज. ती पराभूत देवता निघून गेली. हनुमानाचा मार्ग मोकळा झाला. तो काही वेळ रस्त्याच्या कडेच्या झाडांवरून तर काही वेळा उंचच उंच प्रासादतुल्य घराच्या छतांवरून लंकेत सीतेचा शोध घेत फिरू लागला. रावणाच्या लंकेचे वैभव विलोभनीय होते. प्रशस्त राजमार्ग, विशाल उद्याने, झगमगणाऱ्या सुवर्णकळसांची सुंदर मंदिरे, शिल्पसौंदर्याने नटलेली राजभुवने ठाई ठाई दिसत होती. हनुमान हे सारे अवलोकत आणि सीतेला न्याहाळीत सर्वत्र हिंडला, पण सीतेचे दर्शन त्याला कोठेच घडले नाही. अनेक स्त्रिया सुंदरी त्याला आढळल्या, पण त्या सीता नसाव्यात हे त्याने त्यांच्या आनंदी तृप्तपणावरून जाणले. सीतामाई दिसलीच तर ती शोकविह्वल साध्वीसारखी असणार हे त्याने मनाशी ठरवले होते. तसा सीतामाईचा शोध घेत घेत तो हिंडत होता. हिंडता हिंडता दिवस बुडाला, अंधार पडला. हनुमानही मनी खिन्न झाला. एवढे दिव्य करून तो आला, पण सीतामाईचा शोध काही अद्याप लागला नव्हता. त्याच्या मनी भलत्या भलत्या शंका उत्पन्न होऊ लागल्या. सीतामाई जिवंत तरी असतील ना, की सीतामाईला त्या दुष्टाने लंकेतच आणले की आणखी कुठे?
एका गर्द झाडीत बसून हनुमान विचार करीत होता. नगरातले राजप्रासाद दिव्यांच्या लखलखाटाने झगमगत होते. नृत्य, संगीत, वाद्यांचे सुस्वर ध्वनी कानी येत होते. चंद्रोदय झाला होता. रात्रवेळ आल्हाददायक होती. पण हनुमान अस्वस्थ, बेचैन होता. श्रीरामांना काय सांगायचे, कसे सांगायचे, काय वाटेल त्यांना? रात्र पहाटेकडे कलली. नगरी निद्रेत बुडून गेली. राजप्रासादातले दीपही मालवले. नृत्य संगीताचे सुस्वर कानी यायचे थांबले. वाद्ये विसावली. अस्वस्थ हनुमान पहारेकऱ्यांचा डोळा चुकवून रावणाच्या प्रासादातच शिरला. केवढा प्रचंड प्रासाद! हनुमानाने दालना दालनात जाऊन पाहिले. महाल नि महाल धुंडाळले. रावणाच्या शयनागारातूनही तो फिरून आला. पण त्याने मनाशी रेखलेल्या सीतामाईसारखी एकही स्त्री त्याच्या दृष्टीस पडली नाही. हनुमान तिथूनही निराश होऊन बाहेर पडला. प्रातःकालचा समय झाला होता. लंकेबाहेर एका वृक्षावर संचित होऊन बसला होता. सहज त्याचे लक्ष एका वनराईकडे गेले. त्याने निरखून पाहिले. ते अशोकवन होते. अशोकवनात राक्षसिणींचा पहारा दिसत होता. हनुमानाला संशय आला, अशोकवनात तर सीतामाई नसतील. वृक्षांच्या शेंड्यांवरून झेपावतच हनुमान अशोकवनात शिरला. सावध नजरेने सभोवार पाहू लागला. पाहता पाहता एके ठिकाणी राक्षसिणींच्या गराड्यात त्याच्या मनी रेखलेली स्त्री दिसली. ती तोंडाने काही पुटपुटतही होती. हनुमानाने कान टवकारले. त्याच्या कानी त्या स्त्रीचे शब्द आले, श्रीराम श्रीराम. हे ऐकताच हनुमानाची निराशा क्षणार्धात लोप पावली. त्याची मुद्रा आनंदाने उजळून निघाली. सूर्यबिंब पूर्वेला वर आले होते आणि कोवळी सोनेरी उन्हे सर्वत्र पसरली होती. हनुमानाची खात्री पटली, ह्याच सीतामाई, हीच ती देवता. जसजशी सकाळ होऊ लागली, दिवस वाढू लागला, तसतशा निशाचर राक्षसिणी पेंगू लागल्या. सीतेच्या अवतीभोवती त्या पार भुईभुई सपाट झाल्या. हनुमानाने ही संधी साधली आणि तो हळूच सीतेच्या चरणाशी जाऊन म्हणाला, सीतामाई वंदन असो. सीता या अकस्मात प्रकाराने दचकून गेली. हा काय प्रकार आहे? तिने विचारले. कोण तू? मी रामदूत हनुमान. रामदूत? श्रीरामांकडून आलास? आनंदातिशयाने तिने विचारले. सीतेच्या मनी आनंद मावेनासा झाला, पण त्याचवेळी अशी शंका तिला येऊन गेली, हेही त्या रावणाचेच कपटरूप नसेल ना? क्षणार्धात तिच्या मुद्रेवरचा हर्ष मावळला. डोळ्यात शंका, संशय यांची भूते तरळली. हनुमानाच्या हेही लक्षात आले. त्याने पटकन श्रीरामाने खुणेसाठी दिलेली मुद्रिका काढून सीतेच्या हाती दिली.
ओळखीची ती मुद्रिका पाहताच सीतेच्या मुद्रेवर पुन्हा हर्षाचे चांदणे पसरले. डोळ्यातली संशयी भूते पळाली. आनंदाचे मेघ दाटून आले. प्रेमाश्रू ओघळू लागले. मनीच्या आशा पल्लवित झाल्या. तिने विचारले, श्रीराम कसे आहेत? लक्ष्मण भावोजी कसे आहेत? बरे आहेत ना ते? कुठे आहेत? कसे आहेत? एकामागून एक प्रश्न ती विचारित राहिली. श्रीरामाचे कुशल जाणून घेण्यासाठी ती उत्सुक उतावीळ झाली होती. हनुमंताने सारी हकीकत सांगितली व म्हटले, माई, माझ्या खांद्यावर बसा, मी आपणास श्रीरामांच्याकडे घेऊन जातो. सीतेला श्रीरामाला भेटण्याची, पाहण्याची मोठीच उत्कंठा होती. पण अशा जाण्याने रावणासारख्या नराधमाला काहीच शिक्षा मिळणार नव्हती. श्रीरामाने रावणाशी युद्ध करून आपल्याला न्यावे हे तिला प्रशस्त वाटले. म्हणून हनुमानाजवळ तिने रामांना तसाच निरोप दिला. खुणेसाठी परत हनुमानाच्या हाती आपल्या पदरात बांधून ठेवलेले एक रत्न दिले. अशोकवनात सीतेची भेट झाल्यामुळे अतिशय आनंदाने हनुमानाला बेहोशी चढल्यासारखे झाले. तो मोठमोठ्याने भुभुत्कार करीत नाचू लागला. उंचच उंच उड्डाण घेऊ लागला. दिसतील ते महावृक्ष कवेत घेऊन कडाकड उन्मळून टाकू लागला. कितीतरी वृक्ष त्याने पाडले. हनुमानाचा प्रचंड भुभुत्कार आणि हे अचाट सामर्थ्य पाहून लंकेतील राक्षसवीर घाबरून गेले. हनुमानाला अडविण्यास कोणीच धजावले नाहीत. धावत पळत काहीजण रावणाकडे गेले. एका मर्कटाच्या या चेष्टा ऐकून रावणाला संताप आला. त्याने आपल्या पराक्रमी से त्याने आपल्या पराक्रमी सेनापतीला हनुमानाच्या समाचाराला धाडले. तोवर अशोकवनाचा फडशा पाडून हनुमान नगरीच्या तटावर येऊन भुभुत्कार करीत होता. सेनापती व त्याची राक्षस सेना येताना दिसताच हनुमानाने प्रचंड शिळा उचलली आणि गरगर फिरवून त्यांच्यावर टाकली. सेनापतीचा सेनेसह चेंदामेंदा होऊन गेला. लंकेत हाहाकार माजला. हनुमानाने साध्या धक्क्यानेच कितीतरी घरे जमीनदोस्त करून टाकली. रावणाने संतापून एकाहून एक वीर हनुमानाच्या वधासाठी धाडले. पण हनुमानाने कोणाला लाथाबुक्क्यांनी तर कोणाला शेपटीच्या तडाख्याने ठार केले. कोणाला झाडाला बांधून टाकले तर कोणाला बंदीगृहात कोंडून ठेवले. नाना तऱ्हेने त्यांच्या चेष्टा केल्या. रावणाने मग शत्रूचा कर्दनकाळ असा वीर जांबूमाली याला धाडले. पण हनुमानाने एका देवालयातील प्रचंड लोहघंटा उचलून त्याच्यावर टाकली. जांबूमाली ठार झाला. नंतर विरूपाक्ष आला, दुर्धर आला, पण साऱ्यांची गत तीच झाली.
रागाने खवळलेल्या रावणाने नंतर आपल्या अक्ष नावाच्या पुत्राला धाडले, पण हनुमानाने त्याला एखाद्या बाहुल्याप्रमाणे उचलून आकाशात फेकले आणि वरचेवर झेलून भुईवर आपटले. अक्ष गतप्राण झाला. रावण संतापाने थरथरत होता. अखेरीस त्याने आपला महाप्रतापी पुत्र इंद्रजित यास धाडले. इंद्रजिताचे खरे नाव मेघनाद असे होते, पण त्याने आपल्या अपूर्व शौर्याने इंद्रालाही एकदा जिंकले होते, म्हणून त्याला इंद्रजित म्हणत असत. इंद्रजित आपल्या सिंह जोडलेल्या सोन्याच्या रथात बसून आला. हनुमानावर त्याने बाणांची वृष्टी केली, पण वज्रदेही हनुमानाला त्याचा एकही बाण वेधू शकला नाही. हनुमानाने मोठमोठी झाडे उपटून इंद्रजितावर टाकली, पण त्याने ती बाणानेच थोपवून धरली. हनुमानाने मोठमोठे पाषाणखंड त्याच्यावर भिरकावले, पण इंद्रजिताने त्यांचेही चूर्ण करून टाकले. अखेरीस इंद्रजिताने अमोघ ब्रह्मास्त्र सोडले. या महान अस्त्राने मात्र हनुमान मूर्छित होऊन पडला. हनुमान पडल्यावर इतका वेळ भयभीत असलेल्या राक्षसाने आनंदाने नाचायला व ओरडायला सुरुवात केली. काहींनी त्याच्या तोंडात, कानात, नाकात काटक्या घालून थट्टा आरंभली. मग त्याला दोरखंडाने बांधून रावणापुढे आणले. रावणाने त्याला पाहताच तुच्छतेने विचारले, काय रे माकडा, कशासाठी येथे आला आहेस? कोणाचा गुप्तचर आहेस काय? मी गुप्तचर नसून रामदूत आहे, हनुमानाने सांगितले. रामदूत? होय, प्रभू रामचंद्रांचा दूत. मग इथं कशासाठी आला आहेस? रावणा, परस्त्री बळाने पळवून आणणे हा अधर्म आहे. त्यात ती एकटी असता कपटाने तिचे हरण करणे हे तर शौर्यालाही उणेपणा आणणारे आहे. यात वीरत्व नसून भ्याडपणा आहे. तेव्हा झाल्या दोषाचे परिमार्जन कर आणि सती साध्वी सीतामाईला परत पाठव. पृथ्वीप्रमाणे क्षमाशील असलेले रामप्रभू तुला क्षमा करतील. मेघाप्रमाणे दर्याद्र असलेले रामप्रभू तुला दया दाखवतील. पापाचरणाने अधपात झालेलाच आहे, त्यातून वेळीच शहाणपण दाखवून स्वतःला सावर. हनुमानाचे हे स्पष्ट परखड शब्द रावणाला चांगलेच झोंबले. तो उन्मत्त तो उन्मत्तपणे ओरडला, मरकटा, मला तुझ्या तोंडून सदुपदेश ऐकायचा नाही. बंद कर तुझी बडबड. उडवा रे याचे मुंडके. आज्ञा होताच एक राक्षस खडक उपसून धावला, पण त्याला अडवीत रावण बंधू बिभीषण म्हणाला, दूताचा वध करणे ही राजनीती नव्हे. रावणाने मग त्या दूताची थोडी गंमत करायचे ठरवले आणि त्याच्या शेपटीस चिंध्या बांधून ती पेटवून देण्यास राक्षस मंडळींना आज्ञा दिली. या शिक्षेमुळे माकडाची खरोखर गंमत बघायला मिळेल या आनंदाने राक्षस मंडळी झटकन कामास लागली. भरपूर चिंध्या आणल्या आणि ते हनुमानाच्या शेपटीस गुंडाळू लागले, घट्ट बांधू लागले. परंतु हनुमानानेही गंमत करायचे ठरवले. तो चिंध्या बांधून होई तो शेपटी आणखी लांब करी.
आणखी लांब करी. होता होता वरचेवर कितीतरी चिंध्या संपल्या. तशी घरोघरीची वस्त्रे आणून बांधली, तरी शेपटी उरलेलीच. रावणाचे वस्त्रभांडार रिकामे झाले, तरी शेपटी उरलेलीच. अखेरीस राक्षस कंटाळून गेले. त्याने शेपटी तेलात भिजवून पेटवून दिली. सारेजण आता माकडाची गंमत पाहायला अधीर झालेले होते. साऱ्यांनी हर्षभराने जल्लोष करून टाळ्या पिटल्या. शेपटी चांगली पेटली तशी हनुमानाने ती रावणाच्या तोंडाजवळ नेली. रावणाची दाढी भुरभुरून जळून गेली. मग आणखी काही जणांच्या दाढ्या, मिशा, केस हनुमानाने जाळून टाकले. क्षणापूर्वी हसणारे ते राक्षस भयभीत होऊन ओरडू लागले. मग हनुमानाने राजप्रासादातून जळती शेपटी फिरवली. राजप्रासादही ज्वाळाने भडकून गेला. नंतर हनुमान बाहेर पडला आणि या घरावरून त्या घरावर अशी जळती शेपटी ठेवीत साऱ्या लंकेतून उड्या मारीत निघाला. बघता बघता घरेदारे, रंगशाळा, चित्रशाळा, राजभवने आगीने धडाडू लागली. राक्षसांच्या तोंडचे पाणी पळाले. थोड्या वेळापूर्वी आनंदाने टाळ्या पिटणारे त्यांचे हात आता घरे पेटल्याने ऊर बडवून घेऊ लागले. आनंदाच्या चित्काराऐवजी ते रडू ओरडू लागले. सारी लंका पेटली, हल्लकोळ उडाला, हाहाकार माजला. रावणाची लंका अग्निज्वाळाने धडधडू लागल्यावर हनुमान सागर तीरी गेला आणि त्याने आपली प्रचंड दीर्घ शेपटी पाण्यात टाकून विझवून टाकली. तीन दिवस लंका धडधडत होती. हनुमानाने रावणाच्या लंकेचे दहन करून टाकले. नंतर सीतेचा निरोप घेऊन हनुमान परत निघाला. सागर उल्लंघण्यासाठी पुनश्च त्याने महाबळाने अरिष्ट पर्वताच्या माथ्यावरून उड्डाण केले. त्याच्या भुभुक्काराने सारा सागर प्रांत दणाणून गेला. त्याच्या वायुगतीने सागराच्या लाटाही पर्वताएवढ्या उंच उचंबळून आल्या. हनुमान निघाला. या कथेचे वाचन इथे संपले. पुढील कथा आपण नंतर वाचणार आहोत. धन्यवाद.